हे बैल बघ, हे बैल.
सगळे लोकप्रतिनिधी 70 वर्ष स्वातंत्र्य म्हणून स्वातंत्र्य मिळून झाली. आज देखील अनेक समस्या आपल्या डोळ्यासमोर पाहायला मिळत आहेत. मराठवाडा आज देखील दुष्काळाला होतो निघाला आपल्याला पाहायला मिळतोय. आज देखील सीमेवरती आपले जवान शहीद झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. आज देखील बेळगाव, कारवार, धारवाड, निपाणी, बदलीसह संयुक्त महाराष्ट्र झाला पाहिजे म्हणून लढा चालूच आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली नसती तर रामदास कदम नावाचा आजचा पालकमंत्री म्हणून इथं उभा झाला नसता, लोकप्रतिनिधी झाला नसता. आम्हाला सगळे अधिकार दिले ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिले, हे आम्हाला विसरता कामा नये. अनंत असे उपकार बाबासाहेबांनी आमच्यावरती केले. आजचा दिवस हा ज्यांनी ज्यांनी आम्हाला स्वातंत्र्य मिळवून दिलंय त्यांची आठवण नको, जे शहीद झाले त्यांच्या नुसत्या आठवण करून आपला चालणार नाही, तर त्यांच्या आत्म्याला कुठे दुःख होईल असं काम आपल्या हातून होणार नाही याची दक्षता आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे. आज देखील आपल्या देशामध्ये जातीय दंगली होत आहेत. आम्ही वेगवेगळ्या जाती जातीमध्ये विभागले जातोय. कधी मराठा समाज रस्त्यावरती येतोय, कधी ब्राह्मण समाज रस्त्यावरती येतोय, कधी मुस्लिम बांधव रस्त्यावरती येत आहेत, कधी जंगम बांधव रस्त्यावरती येत आहेत, कधी धनगर बांधव रस्त्यावरती येत आहेत.
एक गोष्ट मी मुद्दाम आज आपल्याला सांगेन, शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी त्यावेळेला सांगितलं होतं की पोटाला जातीचं लेबल लावू नका. जे पोट खाली आहे, जे पोट रिकामं आहे, ते कुठल्याही जातीचं असू दे, कुठल्याही धर्माचं असू दे, ते पोट भरलं पाहिजे. पोटाला जातीचं लेबल लावू नका. तीच भाषा आज केंद्र सरकारमधून बोलली जाते. आणि म्हणून आम्ही सगळे एक आहोत, हम सब एक है. हे फक्त 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारीला घोषणासाठी आता कामाला आहे. तर खऱ्या अर्थानं आम्ही सगळे एका कुटुंबातले आहोत, आम्ही एका रक्तामासाचे आहोत, आम्ही हिंदुस्थानी आहोत. ही भावना प्रत्येकाच्या मनामध्ये रुजणं अत्यंत आवश्यक आहे, अत्यंत गरजेचं असं मला वाटतं. बांधवांनो, ज्यावेळेला महात्मा गांधीची जयंती आता येते, 150वी जयंती आपण सगळेजण साजरी करत आहोत समग्र देशामध्ये. पण महात्मा गांधींचा संदेश आम्हाला दिला होता, त्याची अंमलबजावणी कुठपर्यंत आम्ही केली? महात्मा गांधी ज्यावेळेला बॅरिस्टर होऊन आले त्यावेळेला सुटाबुटामध्ये आले होते, पण ग्रामीण भागामध्ये ज्यावेळेला महात्मा गांधी गेले त्यांनी पाहिलं, गरिबी पाहिली आणि शेवटच्या माणसाच्या अंगावरती लाज झाकण्याइतपत देखील कपडा नाही हे जेव्हा त्यांनी पाहिलं त्यावेळेला महात्मा गांधींनी शपथ घेतली होती की जोपर्यंत माझ्या देशातल्या शेवटच्या माणसाच्या अंगावरती लाज झाकण्याइतपत कपडा येत नाही तोपर्यंत माझ्या सर्वांग अंगावरती कपडे घालणार. होय बांधवांनो, आज देखील महात्मा गांधींच्या आत्म्याला शांती लागली असेल का, लागत असेल का? आज देखील माझ्या देशामध्ये शेवटच्या माणसाच्या अंगावरती 100% लाज झाकण्याइतपत कपडा आहे का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न होतं की माझ्या समाजाला 10 वर्ष द्या, 15 वर्ष द्या, तेवढ्या वर्षामध्ये माझा समाज इतर समाजामध्ये पर्यंत येईल. 70 वर्ष होऊन गेली, 70 वर्ष झाली. आज देखील हा समाज हा इतर समाजासमोर आलाय का? या सगळ्याचं आत्मपरीक्षण आम्ही केलं पाहिजे असं मला वाटतं. माझ्या आपल्या सगळ्यांना विनंती आहे की मराठवाड्यामध्ये जो दुष्काळ पडला आहे त्या दुष्काळाचं राजकारण होता. आम्ही सगळ्या पक्षभेद सोडून, जातीभेद गाळून मराठवाड्याचे भाऊ कुटुंब या आमच्या रक्तमासाची माणसं आहेत, माझी माणसं आहेत, माझे भाऊ आहेत. आम्ही राजकारण सोडून मग ती पक्षाचे झेंडे बाजूला ठेवून आम्ही सगळे एकत्र येऊन या जी समस्या आहे दुष्काळाची, याला आम्ही सामोरं गेलं पाहिजे आणि मराठवाड्याच्या प्रत्येक व्यक्तीला आम्ही मदतीचा हात दिला पाहिजे असं मला वाटतंय. बांधवांनो, पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र पोलीसनी आपल्या प्राणांची आहुती देऊन मुंबईचं रक्षण केलेलं आहे.
सर्वप्रथम केंद्रीय राखीव पोलीस बल मुदखेड बल हिंगोली याचे platoon commander SV Puyad, police उपनिरीक्षक SRPF चमू सशस्त्र पोलीस पथक नांदेड शहर याचे प्लाटून कमांडर VP Suryavanshi. पुढचा पथक सशस्त्र पोलीस पथक.
Right.
Platoon commander Sameer Dhaka, police supernumerary Sachin Shinde. 28 December 1949 ला CRPF अधिनियम लागू होऊन CRPF बनला आहे. खरी सुरुवात 1939 हिंगोली यांचे platoon commander SV Puyad, supernumerary HV Savankar, group 12 Hingoli T commander SM Dalve, police उपनिरीक्षक QRT आणि सुपरनंबरी BG Chavan, परिवीक्षाधीन पोलीस उपनिरीक्षक पोलीस स्टेशन इतवारा. जलद प्रतिसाद टीम याचे प्लाटून कमांडर SN Sonawane, परिवीक्षाधीन police उपनिरीक्षक सुपर नंबरी गणेश पवार, परिवीक्षाधीन पोलीस निरीक्षक पोलीस स्टेशन लोहा. SB Jadhav, परिवीक्षाधीन पोलीस उपनिरीक्षक सुपर नंबरी संदीप कराड, परिवीक्षाधीन पोलीस उपनिरीक्षक, परिवीक्षाधीन पोलीस उपनिरीक्षक पोलीस स्टेशन. सशस्त्र पोलीस पथक नांदेड शहर श्री VP Suryavanshi कायदा व सुव्यवस्था सांभाळणे तसेच गुन्ह्याचा तपास करणे. SS Kande, परिवीक्षाधीन पोलीस उपनिरीक्षक पोलीस स्टेशन भाग्यनगर नांदेड आणि सुपरनंबरी बळवंत आटकोरे. सण असो उत्सव असो पोलिसाच्या खांद्याला खांदा लावून ते पुरुष शहर स्टेशन शिवाजीनगर ऊन पाऊस वारा यामध्ये स्वतःची तमा याचे प्लाटून कमांडर आहेत शेख रईस पाशा, अग्निशमन अधिकारी महानगरपालिका नांदेड. अग्नि राष्ट्रीय छात्र सेना याचा लिडिंग करत आहेत. स्काउट अँड गाईड हे नांदेड जिल्ह्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीने कार्य या चमूचं लिडिंग करतोय, नेतृत्व करतोय शंतनू शिंदे. ज्यांची धून आपण ऐकत आहात. नांदेडमध्ये या पोलीस बँड पथकांची एक धूनची कॅसेट निर्मित केली होती, जी महाराष्ट्रभर किंबहुना देशभर पसरलेली आहे. या पोलीस बँड पथकाचं प्लाटून कमांडर.
डॉग यानंतरचं पथक आहे डॉग स्क्वॉड युनिट नांदेड. त्याचा डॉग आहे बेला. स्मेल सेन्सनी गंधाच्या माध्यमातून मोठमोठ्या गुन्ह्यांचा शोध लावणे, चोरी डकैती असेल या गुन्ह्यांचा शोध लावणे.
सामने जा रहा.
दहशतवाद्यांनी मुंबई हादरून टाकली होती. अशा ज्या ज्या ठिकाणी बॉम्बचा कल्पना या पथकास मिळते, अति फायरिंगच्या वेळी ही गाडी कंट्रोल करण्यासाठी वापर केला जातो. मार्च व्हॅन QRT याचे प्लॅटून कमांडर सय्यद सत्तार आणि दंगा नियंत्रित करण्याचं कार्य या वज्र वाहनांच्या माध्यमातून करण्यात येत असतं. या वज्र वाहनाचे प्लॅटून कमांडर गोळामध्ये जाऊन सुद्धा ज्या ठिकाणी आग लागली असेल अशा ठिकाणी हे फायर बुलेट रायडर, हे बुलेट रायडर श्री विक्रम पंडित, अग्निशमन दल मनपा नांदेड, मिनी रेस्क्यू फायर टेंडर. शहरामध्ये आग पाणी करण्यात येतं. जीवाची पर्वा न करता लागलेल्या आगडोंबामध्ये स्वतःला झोकून देऊन इतरांचे जीव वाचवण्याचं कार्य या अग्निशमन दलामार्फत करण्यात येतं.